पाळी सुरू आहे आणि काही जण विचारतात, अशा वेळी सेक्स करणं सुरक्षित आहे का? हा विषय फारसा उघडपणे बोलला जात नाही, पण प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपण यावर थेट आणि स्पष्ट चर्चा करूया. शास्त्रशुद्ध उत्तर म्हणजे पाळीत संबंध ठेवणं काही वेळा आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतं. पाळीच्या वेळी गर्भाशयाचा तोंड थोडंसं उघडं राहतं, त्यामुळे संसर्ग होण्याचा धोका वाढतो. विशेषतः जर स्वच्छतेची पुरेशी काळजी घेतली नसेल तर युटीआय, बॅक्टेरियल व्हेजायनोसिस आणि इतर संसर्ग होऊ शकतात. काही जणांना वाटतं की पाळीत गर्भधारणा होत नाही, पण हे पूर्णपणे खरे नाही. जर स्त्रीचं ओव्ह्युलेशन लवकर होत असेल आणि स्पर्म काही दिवस जिवंत राहिलं तर गर्भधारणा शक्य असते. म्हणूनच हे समजून घ्या, पाळीत संबंध ठेवणं गर्भधारणेपासून शंभर टक्के वाचवत नाही. शिवाय स्त्रीच्या शरीरात त्या काळात होणारे हार्मोनल बदल, मूड स्विंग्स आणि कमकुवत प्रतिकारशक्ती हे सगळं लक्षात घेणं आवश्यक आहे. जर संबंध ठेवायचेच असतील तर योग्य स्वच्छता, प्रोटेक्शन आणि दोघांची संमती या गोष्टी अनिवार्य आहेत. यावर सविस्तर चर्चा आपण आय बटनवरील पाळीनंतर गर्भधारणा होऊ शकते का या व्हिडिओत केली आहे, नक्की पहा. तुमचं यावर मत काय, खाली कमेंटमध्ये शेअर करा आणि अशीच खरी माहिती हवी असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.